सेवानिवृत्त झालो तेव्हा मी एकच फोन केला, गुरुजी माझं सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कधी ठेवला आहे? तर लगोलग ते आहे, म्हणजे म्हणले नाहीत की मला वेळ नाही, अमुक नाही, तमुक नाही, परंतु लगोलग ते आहे. म्हणजे एवढं त्यांचं प्रेम, त्यांचा जिव्हाळा, ते प्रत्येकाशी त्यांचे संबंध चांगले असायचे. आणि म्हणून अशा माणसाची आठवण ही आपल्या मनातून कधी जात नाही, नाही का? ते असं माणसानं कर्तृत्व करावं. आपण आपलं जीवन जेव्हा जगत असताना आपल्यासाठी जगू नये, तर दुसऱ्यासाठी सुद्धा जगून पाहावं, धम्मासाठी सुद्धा जगून पाहावं. आमचे विकास जगताप दर रविवारी त्या ठिकाणी कार्यक्रम करतात, बुद्धवंदना घेतात. त्यांचा एकच संकल्प, एकटा तर एकटा, अकेले चार, म्हणजे काय नाही. आणि मी गेली 2-1 वर्ष पाहतो त्यांना, मला सुद्धा त्यांनी बराच वेळा बोलवलं, माझ्याही काही गोष्टीमुळं काही येता नाही आलं. आणि आपल्या संस्थेचा कार्यक्रम आणि इकडचा कार्यक्रम.